ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये संक्रांतीला तिळाची वडी, तिळाची पोळी केली जाते, त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये संक्रांतीला आवर्जून पोंगल बनवलं जातं. तर आपण ही आंध्र स्पेशल पोंगल कसं बनवायचं रेसिपी बघूयात. माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे ही आणि मला तर जाम आवडतं पोंगल, जबरदस्त लागतं. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण साऊथ इंडिया स्पेशल पोंगल कसं बनवायचं ते बघणार आहोत. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये संक्रांत आली की तिळगुळ गुळाची पोळी बनवली जाते, तशी साऊथमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये पोंगल बनवायची पद्धत आहे. पोंगल दोन प्रकारे बनवलं जातं, एक खारा पोंगल आणि एक गोडाचं. तर आपण हे गोड पोंगल आज बनवणार आहोत. खूप साऱ्या आठवणी आहेत South Indian food, Gujarati food. अमेरिकेत जेव्हा मी वास्तव्यास होते ना, तेव्हा खूप सारे मित्रमैत्रिणी साऊथ इंडियन होते, गुजराती होते, सिंधी होते आणि मग आम्ही असे पदार्थांची देवाणघेवाण करायचो. तो पोंगल बनलं की कायम माझ्यासाठी एक डबाभर पोंगल ती बनवून पाठवायची. सो आज आपण बनवतो हे आंध्र स्टाईल पोंगल आहे. जसं महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी थोडी थोडी पद्धत बदलते, तशीच दक्षिण भारतातही सांबारचे पण तुम्हाला वेगवेगळे व्हर्जन्स बघायला मिळतात. सो सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे घेते तांदूळ. हा तुकडा इंद्रायणी मी घेते, मला आवडतो इंद्रायणी म्हणून, दुसरा कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. Sona Masoor most of the time वापरला जातो. 2 चमचे इथे मी घेतलेला आहे मूग डाळ. आता यामध्ये पाणी घालून हे स्वच्छ आपण धुवून बाजूला ठेवूयात. चला तर मग आता पुढे डाळ तांदूळ तर धुवून ठेवलेले आहेत. पातेलं किंवा कुकरमध्ये जरी ही प्रोसेस केली तरी चालते, पण मला ना हे असं शिजवून घेतलेल्या पोंगलची चव जास्त आवडते कुकरमध्ये बनवलेल्यापेक्षा. सो इथे छान असं 5 ते 6 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे सुकामेवा. सो सुकामेवामध्ये इथे मी काय काय घेतले, काजू, बदाम आणि काही चारोळ्या आहेत. आता तुपामध्ये हे घालूयात सुकामेवा आणि हा छान परतून घेऊयात, हलकासा सोनेरी करून घेऊयात. आणि हा सुकामेवा छान असा तळत आला की सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा आहे मनुका. मनुका शेवटी घालायचा, आधी घातला ना तर तो करपायची शक्यता जास्त असते. तो फक्त हीट लागली की थोडासा फुलला पाहिजे, that's it. आणि आता सगळा तळलेला सुकामेवा काढूयात डिशमध्ये. आता याच तुपामध्ये हे आपण धुवून ठेवलेले डाळ तांदूळ घालूयात आणि एखाद मिनिटभर छान परतून घेऊयात.
डाळ तांदूळ असे तुपात परतले ना की इतका सुंदर त्याचा घमघमाट आणि सुवास दरवळतो. हे ना इतके छान असे सुंदर साधे सात्विक पदार्थ असतात, पण इतके रुचकर लागतात चवीला. आता यामध्ये घालूयात पाणी. म्हणजे जितका तांदूळ आहे त्याच्या चौपट पाण्याचा आपण इथे वापर करतोय. सो हे ना पोंगल घट्ट नसतं, लपलपीत झालं पाहिजे. हे कुठेच असं दगडासारखे गोळे आहेत असं नाही झालं पाहिजे. जसा आपला शिरा असतो तसाच एकदम मौसूत झालं पाहिजे, शिजलं पाहिजे. सो आता झाकण न ठेवताच हे छान शिजवून घ्यायचं. एक 15 ते 20 मिनिटात छान शिजलं जातं हे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि हे शिजत असताना ना मध्ये मध्ये असं ढवळत घेणं गरजेचं नाही, तर तांदूळ खाली चिकटतो आणि थोडंसं शिजत असतानाच असं मॅश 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 करत घ्यायचं, म्हणजे मग ते छान असं एकसंध होतं किंवा एकजीव होतं पोंगल. इथे ना हे पोंगल मी छान शिजवून घेतलेलं आहे, छान असं घोटून घोटून शिजवलं आहे. एक 20 मिनिटं लागली, पूर्ण पाणी यातलं शोषलं गेलंय आणि छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता अर्धा कप तांदूळ होता तर अर्धा कपच यामध्ये आपण घालतोय गूळ. गुळाऐवजी साखर वापरायची असेल किंवा अर्धा गूळ अर्धा साखर घातली तरी काहीच हरकत नाही. काही जणांचा गुळाचा पाक करून घालतात, तसं केलं तरी चालेल. गूळ छान विरघळेपर्यंत हे एकजीव करून घेऊयात. गूळ छान विरघळलेला आहे. आता पोंगल बऱ्यापैकी असंच खाल्लं जातं, पण काही ठिकाणी काही भागात दुधाचा पण वापर केला जातो. गूळ छान विरघळला की सगळ्यात शेवटी यामध्ये कपभर दूध घातलं तरी चालेल. माझी जी मैत्रीण मला द्यायची ती त्या दुधातलंच करायची की गूळ विरघळला की सगळ्यात शेवटी दूध घालायची, किंवा मग तुम्ही खाताना पण त्यावर थोडंसं दूध घालून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचा आहे सुकामेवा हलकासा, जो आपण आधी तळून घेतला होता. 2 ते 3 चमचे साजूक तूप. वा वा वा, सुंदर दिसतंय पोंगल, जबरदस्त. आणि हे करूयात मिक्स. आणि इथे पोंगल आपलं बनवून आहे तयार. काहीतरी वेगळं खायचे असेल, काहीतरी वेगळी गोडाची डिश करायची असेल तर हे पोंगल नक्की ट्राय करून बघा, अतिशय सात्विक लागतं. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात वेलची पूड. आता गॅस करते बंद. काहीतरी वेगळं पौष्टिक आणि सात्विक खायचं असेल ना तर हे पोंगल नक्की बनवून बघा, खूप रुचकर लागतं, चवदार होतं आणि अगदी मंदिरात मिळतं तशी जर चव हवी असेल तर एडिबल कापूर येतो, तो अगदी नखभर हातामध्ये चुरायचा आणि टाकायचा. परफेक्ट मंदिरातलं जसं लागतं ना पोंगल तसंच ते लागतं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.